Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळाच्या वतीने अभिवादन. समता व बंधुत्वतेवर आधारलेल्या समाज निर्मितीसाठी बाबासाहेबांच्या विचाराचा जागर होणे आवश्यक, आरती रासकर यांचे प्रतिपादन. नगर शहरातील नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मार्केट यार्ड या ठिकाणी महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष आरती संग्राम रासकर यांच्या वतीने यावेळी संविधान उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. तसेच उपस्थित नागरिकांना अल्प उपहार वाटप करण्यात आला. यावेळी वैष्णवी दुल्लम, पूनम गायकवाड, पूजा वाघमारे, साक्षी रासकर, राणी गवळी, पूजा काळे, अर्चना शिवरकर तसेच महिला मंडळाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.
सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मार्केट यार्ड चौकातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून येथील भीमसैनिक व कार्यकर्ते जे काही आहेत त्यांना आपल्या नवदुर्गा महिला बचत गटातर्फे आपण अ, चहा, पाणी व नाश्त्याची सोय केलेली आहे आणि सगळ्यांनी याचा आनंद घेतलेला आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.